सगळ्यांना नंतर एकदा कडक मानाचे जय भीम, जय शिवराय. कारण कमेंट दिसत नव्हत्या म्हणून मग डबल लाईव्हला आले मी. ते बंद केलं. आजी दादा, आजी दादा कमेंट केली ती. कारण दिलजले भाऊच्या नंतरची कमेंट दिसतच नव्हती. दिसत नव्हती का कमेंट? हो ना, कमेंटच दिसत नव्हती. कोण काय येऊन करते का नेमकं मनानच बंद होते ते मला काय समजत नाही. म्हणून बोलली जास्त कमेंट दिसना दिसना करण्यापेक्षा चला डबल येऊ एका मिनिटात, म्हणून आले लगेच. आता दिसत आहे ना? हो दिसते दिसते. आता नाही दिसत बोलून काय करू ना, आता दिसाले. आजी दादा जेवण झालं का? का तुला चष्मा लागला आहे? हा, हे कमेंट दिसते आणि ते दिसत नाही का? चष्मा लागला असता तर हाही पण दिसलं नसतं. चष्मा पण लागेल थोड्या दिवसात. बाकीचे सगळे कुठं गायब झाले काय माहित. ऊन तर एवढं आहे ना इकडं जास्तच बाबा. गावाकडं किती असेल सांगता नाही येत. अजय दादा कामावरती आहे का?
सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा आणि कमेंट पण करा. कोण कोण आहे लाईव्ह वरती?
माझी बेबी भेटी, माझी बेबी, माझी बेबी भेटी, माझी बेबी भेटी, माझी बेबी भेटी, माझी बेबी भेटी.
कोण आहे लाईव्ह वरती? हाय कमेंट टाका. फोन आला होता मला. हा का? तेच बोलली, कमेंट नाही दिसली ना कोणाची. सगळ्यांनी लाईक करा आणि कमेंट पण करा. अजय तर दुपारची काय जेवण करायला सुट्टी झाली का? आपलं ते लाईव्ह भारी ना जेवण, पटापट सगळ्यांच्या कमेंट येतात, असं बसावं नाही लागत. अंधार पडल्यासारखं व्हायला, ऊन पण बाहेर एवढं आहे ना.
कृष्ण कुठून आहात ताई? भाऊ, मी कल्याणमधून आहे. तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? नाशिकवरून का? Thank you भाऊ. जेवण झालं का तुमचं? अजय दादा आहे का? कोण कोण आहे लाईव्हला? कमेंट करा पटापट. मिस्टर काय करतात ताई? भाऊ, माझे मिस्टर गाडी चालवतात, ड्रायव्हर आहेत ते, गॅसच्या गाडीवरती आहेत. सगळे दुपारचे झोपले वाटतं, गायब झालेत.
भाऊचं नाव काय आहे? स्नप. भास्कर दादा, जेवण झालं का? ज्योतिताई काय करता? भास्कर दादा, माझं जेवण झालंय, मी बसले. चला बोलली लाईव्ह घ्यावं तर एक पण भाऊ नाही. उद्यापासून सकाळी 7लाच घेते. योगेश, योगेश दादा, सॉरी, एवढे उशीर झाला, नाव नाही घेत तुमचं. योगेश नाव आहे का? भास्कर दादा, तुमचं जेवण झालं का? म्हणलं का दुपारचे सगळे जाऊन झोपले.
मोठी घे पाय.
आता 2 मिनिटं वाट बघावं बोलले आणि मग बंदच करावं लाईव्ह.
O R B O R B
Bhaskar दादा, काय नाही, निवांत बसलोय, जेवण करून कामावर आहे. हा का? आमची कामं ओके झाली, आम्ही घरीच आहे.
A B C A B C.
अजय दादा, थांबा, वेळ आहे का? नंतर जातो. हो, अजय दादाचे मला कमेंट नाही समजले. नंतर जातो. वेळ आहे, थांबतो. हा का? बर बर. योगी दादा, शेतकऱ्याला कसली झोप ताई, पाणी भरतोय कांद्याला. योगेश दादा शेतीमध्ये आहे का? शेतामध्ये आहे का? भास्कर दादा, घर बांधायचं आहे का? असेल तर सांगा. नाही, बांधायचं तर आहे, पण कुठं बांधू हा प्रॉब्लेम आहे. कारण आपल्याकडे जागा नाही ना, त्यामुळे मग कुठं बांधू? का जिथं राहतो तिथंच आजूबाजूला मोकळी जागा बघून बांधू. परत आपलं उचलून न्यायला बरं आहे मग. योगेश भाऊ, हो. अजय भाऊ, 10 मिनिटं आहे दिदू, कामावर जायचं आहे. चालेल अजय दादा. तेच मी बोलले, मला दुपारचं हे बोलतात लाईव्हला आणि हेच गायब होतात. <laughs> घरावर घर बांधायचे. हा का? बर बर. म्हणजे जाताना ह्यांनाच बांधून ठेवून जाऊ का? भास्कर दादा, सध्या तरी आपण नाही घर बांधत, पण लवकरच आपल्याला आले, आपण पण बांधणार आहे गावाकडे.
मग समजायचं की भास्कर दादा आहे आपल्याकडे. घर बांधताय का भाऊ तुम्ही? मग काय मला टेन्शन नाही, जाऊ दे. एक भाऊ आचार्य, एक भाऊ घर बांधतोय, म्हणजे प्रत्येक भाऊ काय ना काय काम करू लागायला आहे. No tension. Bhaskar दादा ती जाऊ दे, आधी सांगा कुफळाची होळी कुठे आहे माझी? भास्कर दादा आहे ना, दोघी पण खेळ चालू आहे. आवाज येत होता ना आता? शांत बसा म्हणले की मग बसली. शाळेतून जाऊन आलेत. 1 वाजता त्यांनाच घेऊन आले. नाही, ती सुरू नावाची आहे, इथंच आहे. स्वरा आली का? थांब, बस खाली जरा. ये इकडं. अरे कोण आहे का नाही बोला. थांब थांब थांब. मीच एकटे आजी दादा, मीच आहे. योगेश भाऊ, ताई तुमचे माहेर कुठले आहे? योगेश दादा, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. भास्कर भाऊ इथे आहेत, त्यांनी मोबाईल चालू, कोणाचा कोणाला ताळमेळ नाही. हा का? कंगवा घे तिला. बघ हे बुती केस कशी केलेत वाकडी.
मीच केलं.
तूच केली का? आली आली आहे स्वरा बसले.
काय होत नाही मग.
नको, पाणी सांडू नको माझं.
चालू गाय.
हो, जय भीम कडक मानाचं जय भीम.
पाहिजे का मामा? काबडे पाठवा तुम्ही.
मामा कॅडबरी पाठवा तुम्ही. तुम्हाला तेच काम असतं, स्वरा आल्यावर कॅडबरीच पाठवायचं.
आईस्क्रीम पाठवा दोन.
अंतरामय काय करते आहे? आहे अंतरा पण.
येऊ.
ये की ये, निमंत्रण देऊ का? बघ मामाने टरबूज कलिंगड पाठवलं, आईस्क्रीम दोन दोन.
आईस्क्रीम दोन दोन. कलिंगड दोन दोन.
जयंतीची रूपरेषा काय आहे तुमच्या इथे?
कलिंगड दोन दोन. आईस्क्रीम मामा.
नाही, अजून सध्या तरी काय नाही.
दोन दोन आईस्क्रीम पाठव. असं करायला पाठव मामा.
<laughs> आली हा.
मामा, असं करायला पाटा.
दात कोणी खाल्लं तुझं कोकिळा? दात कोणी खाल्लं?
असं करा.
हम्म.
असं पाटो करायला.
हम्म. हो, गाजे मामाने किती खाऊ पाठवला, बापरे. <laughs>
मम्मी, मला हे असं खायचंय.
हो, स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी.
मला खायचं असं.
हो, आणू.
मामा, सबीरी बात.
पाठवले.
पाटोले बाकी खा मग.
<laughs> भास्कर दादा, माझी तोंडात.
मला ते आवडते.
ऐ, वडू नको खाली तसे. मामा पाठवते ना. योगेश दादा, छान छान आहे तुमच्या छकुली.
मामा, मला आईस्क्रीम कापडी अशी असे करायला वाटतं.
नाचाय नाही सांगितलं, शांत बस.
असं ओके करायला पाठव.
बस का आता? पी द्या मामाला पा.
काय पाठवलं मामानी? हो मामा का पैसे पण नाही संपलाई.
अजय दादा, स्वरा काय बोलते, मामाकडले पैसे संपले पण म्हणून मामाने नाही पाठवला खाऊ.
मामाने काय पाठवलं ते पाठवलं ते पैसे संपल्या. मामा पहिला अजून नाही इथं बघ तू कापू आलं का कापली?
मामाचे पैसे संपले. सुनील ताई क्रांतिकारी. थांब. ए, शांत बस.
आईस्क्रीम पाठव बापी बापा.
शांत बस ना. आहेत आहेत, मामाकडे पैसे बाकी आहेत. सुनील ताई क्रांतिकारी कडक मानाचा जय भीम ताई, कडक मानाचा जय भीम.
हे बघ काय पाठवलं मामाने. मामा, हे पाट, हे बाय, हे वाट.
मामाकडे पैसे नाही. हा, पैसे संपले म्हणूनच मामा पाठवा नाही. घे बाई, पाठवले.
घे पाय पाठवले.
भास्कर दादा, हे खरंच आहे खरं. भीमराव आंबेडकर गाणं बोल ना कोकिळा. ए, मामाला गाणं बोलून दाखव भास्कर आता तुझाला.
कापलं. मी बोलतो.
योगेश दादा, छकुले टरबूज, कैरी आणि द्राक्षे खायला शेतात.
F G.
बघ, मामाकडे टरबूज, कैरी आहे, द्राक्ष पण आहे. जायचं काय?
जायचंय.
हम्म.
जायचं. पप्पाला घेऊन जायचं.
कशात जाते? पप्पाला नको, आपण जाऊ.
हा, पप्पा चालते.
हम्म.
पप्पा लढते.
<laughs> पप्पा कशाला रडत नाही? तूच रडते. मला वाटलं तुला ठेवून जाते, मी घेऊन येते मामाकडून जाऊन.
नको.
लात मारू नको तिथं, सरक, नीट बस. मामाला गाणं बोलून दाखव, मामा लगेच पाठवते. तर जाऊ आपण सगळेच जाऊ आता तयारी करून.
सरपंच बोला लागत जोरात, बाबासाहेब म्हणत तुझ्या माझ्या घरात जय भीम गौतम बुद्ध साई झाले दे जेवची.
पप्पा रडते हा ना. हम्म.
अजय दादा.
जाऊजी का जाऊजी?
ए अजय दादा, झोप थोडं, ऊन आहे खूप. सोरा मामा काय बोलतात बघ. गाणं बोल सुरू, गाणं बोल, लगेच खाऊ देणार.
मम्मी थांब, मी गाणं बोलतो नको.
गाणं बोलली की एक आईस्क्रीम कोकिळा. मामा काय बोलतात? गाणं बोललं की एक आईस्क्रीम देणार. मामाला बघ.
सरपंच बोला ग जोरात बाबासाहेब.
विसरली, चल मेंटल कुठली घाणेरडी एकदम. झाला सरपंच बोलायला जोरात.
बाबासाहेब म्हणत तुझ्या माझ्या घरात जय भीम गौतम बुद्ध
तुझ्या माझ्या घरात.
झाला सरपंच बोला ग जोरात बाबासाहेब मला तुझ्या माझ्या घरात जय झालं.
झाला.
वरची वरती लाडाला गेले, बाकी काय नाही. एक दादा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एखादं छानसं गाणं म्हण छकुली म्हणते, पण आता जास्त लाड आली ना ती.
मी चकोली दोन दोन आहे.
छकुली ती दोन दोन आहे म्हण. <laughs> यो पिल्लू छान. माऊ काय बोलते? छान, खूप छान.
हा?
माऊ बोलते छान. अजय मामा बोलतो खूप छान.
नको माव.
छान बोलली म्हण गाणं, छान बोलली, क्यूट बोलली.
तू कशाला?
<laughs> तू क्यूट आहे म्हण.
आम्ही काय?
<laughs> आणि बोलते आम्ही काय आहे मग.
मम्मा, असं कसं करायला वाटतं?
म्हणजे तर मग काय तर असं ना तिकट देईल, शांत बस.
तिकट देते. झाला सरपंच बोला आग जोरात बाबासाहेब बोलत
तुझ्या माझ्या घरात.
तुझ्या माझ्या
किती छान आधी म्हणत होती बरं रमाईचं गाणं. अजय भाऊ, नीट हाताची घडी घालून गाणं म्हण स्वरा. अजय मामा काय बोलतात बघ, तुला आईस्क्रीम खायची असेल तर नीट हाताची घडी घालून गाणं म्हण. हा आता
सरपंच बोला गजरात बाबासाहेब बोलत तुझ्या माझ्या घरात जब तुमले झालं.
झालं हाताची घडी घालून. सुनील ताई,
आता हाताचे
स्वरा सरपंच बोलायला लागला जोरात बाबासाहेब मुळे तुझ्या न माझ्या घरात.
हाताची घडी घालायची आपण.
हो हो, आईस्क्रीम पाठवली मामाने.
आम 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 खाल्लं.
दुसरी पण पाठवली. शांत बस.
मला असं
प्रकाश भाऊ हाय.
हे असं पण दोन दोन अशी पण आण.
हो.
मामा पतंग करून पाठवले. कुठे पतंग? ही बघ.
शांत बस बाई तू. तुझी भाषा म्हणजे ना दाखवून ठेवून बस.
कोणता आहे? कोणता मम्मी, कोणता पतंग पाठवले?
प्रकाश भाऊ जय भीम बोला.
हे का?
योगेश दादा, छकुली तुला काय काय आवडते खायला? प्रकाश दादा, तिला कोणतं नाही आवडत ते विचारा फक्त, सगळंच आवडते तिला.
तिला पाकी
प्रकाश दादा 4 नंबर लाईक.
Thank you सोनलताई.
ते सगळ्यांना.
हो, माऊनं किती आईस्क्रीम पाठवले. म्हणली दिवसभर स्वरा खात बस, पण तोंड बंद ठेव.
आता मी नाही खात.
का ग, एवढं माऊने पाठवलंय ना. हो.
मम्मी, साखर कुठं आहे?
कॅडबरी, आंबे.
साखर.
येत आहे.
मला असं कापडे पाहते.
नको, हाय असं खा. हा थांब. तो म्हणली बड जास्त नको करू, खाऊन शांत बस.
शांत बसा. नाही नाही नाही. मम्मी, साखर दे.
अजय दादा, हा हा भाजी घे तिथे.
पाहिजे ना.
दिदू जातो, उशीर होत आहे. चालेल चालेल अजय दादा, बाय. आर्यन दादा नमस्कार ताई. आर्यन मामा नमस्कार. मामाला नमस्कार बोल. मामा नमस्कार.
नमस्कार.
अजय भाऊ रात्री बोल. ओके, चालेल अजय मामा, बाय. अय <laughs> बाय मामा. अजय मामा बाय बोल. हम्म. <laughs> तोंड हो ना, ऍक्टिंग करायला सांगायला पाहिजे तिला. आर्यन दादा, जेवण झालं का?
काय पाठवली?
प्रकाश भाऊ.
ई पाठवलं. मामा, असे पाठव.
मामाकडले आता पैसे संपले. आता मामा कामाला जाईल, मग दुसऱ्या दिवशी पैसे येतील, मग मामा पाठवणार.
मामा,
हम्म.
असं कर.
हम्म. माऊ आईस्क्रीम पाठवण्यावरच आहे.
भाजी खे.
नाही.
वटाण हे.
माऊ आईस्क्रीम पाठवते बघ. स्वरा दिवसभर आईस्क्रीम खा. आर्यन दादा, हो जेवण झालं.
मामा मारते.
माऊला माहिती आहे स्वराला आईस्क्रीम आवडते म्हणून.
तू कशाला आली ग?
ऐ.
हा पाती
चल नाही, तू कशाला आली? तोंडी ठेव.
काय पाठवलं?
आईस्क्रीमच पाठवली माऊ. बोलते स्वरा खा पण शांत बस.
हे बघ.
हं. झोप म्हणते जरा, झोप दुपारी.
हे बटन आहे इथं.
हम्म.
इथे बटन, इथे बटन, इथे बटन, बटन, बटन.
हम्म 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 दाबू नकोस. ताई, हो दिवसभर फक्त हे यांची बडबड ऐकायला पाहिजे. झोपली तर आणि शाळेत गेली तर तोंड बंद राहते फक्त. हम्म. ऐ, नाहीतर एकच देईल दातावर ठेवून. जास्त नाटक केलं तर.
आर्यन दादा, काल मी आलो नाही लाईव्हला, थोडा बिझी होतो. हो का? लागली चांगलीच ऍक्टिंग दाखवायला. चल जेवण करून जा. बघ ना. शांत बस बोलली की काय ना काय करत बसल ती. थांब, तिच्याकडे बघते थोड्या वेळाने. नेटवर्क इश्यू आहे ताई, व्हिडिओ ब्लर दिसत तुमचा. हा का? नाही ताई, मी थोडं हल्ले ना मग दिसतो. आता दिसतंय का?
मम्मी, चपाती
हम्म. आता दिसते का? हम्म. आता दिसते का बरोबर लाईव्ह? अडकतोय व्हिडिओ हा का?
मम्मी.